जय गजानन. रसिकहो नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज भाद्रपद शुद्ध पंचमी अर्थात ऋषी पंचमी. आजच्याच दिवशी एकोणीसशे दहामध्ये श्री गजानन महाराज समाधिस्थ झाले होते आणि त्या दिवशी पण गुरुवार होता आणि आज आज पण गुरुवारच आहे. श्री गजानन महाराज समाधिस्थ झाले तेव्हा असं सांगून गेले की मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, कदा मजलागी विसरू नका, मी आहे येथेच. आणि त्यांनी सांगितलेल्या या वाक्याची प्रचिती आज पण आपल्या सर्वांना येत असते. अशा या परमहंस योगीला वंदन करून आता आपण ऐकूया श्री गजानन महाराज यांच्यावर आधारित एक अत्यंत भावपूर्ण गीत जे सौ रागिणी फडके आपल्यासमोर सादर करत आहे. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संशाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
शेगांवी च्या महंता, तुज काय मागु आता. शेगांवी च्या महंता, तुज काय मागु आता. दिधलेस सर्व काही, नच मागता अनंता. दिधलेस सर्व काही, नच मागता अनंता. शेगांवी च्या महंता, तुज काय मागु आता. शेगांवी च्या महंता, तुज काय मागु आता. नाही मला धनाशा, करी जीव बद्धपाशा. नाही मला धनाशा, करी जीव बद्धपाशा.
उरली मनात आशा, तव नाम आठवीता. उरली मनात आशा, तव नाम आठवीता. शेगांवी च्या महंता, तुज काय मागु आता. विनवीत प्रेमभावे, देणे असेल द्यावे. विनवीत प्रेमभावे, देणे असेल द्यावे. तुज नित्य आठवावे, दिन रात ज्ञानवंता. तुज नित्य आठवावे, दिन रात ज्ञानवंता. शेगांवी च्या महंता, तुज काय मागु आता. नच वाण कोणतीही, सौख्यास पार नाही. नच वाण कोणतीही, सौख्यास पार नाही. कांता सुपुत्र सारे, दैवेच प्राप्त होता. कांता सुपुत्र सारे, दैवेच प्राप्त होता. शेगांवी च्या महंता, तुज काय मागु आता. सत्संग तो घडावा, शिवचिंतनी पडावा. सत्संग तो घडावा, शिवचिंतनी पडावा. हा देह देव देवा, मागेन अन्य आता. हा देह देव देवा, मागेन अन्य आता. गोविंददास यांची ही आस अंतरीची. गोविंददास यांची ही आस अंतरीची. पुरवूनी सद्गुरूंची सेवा घडो समर्था. पुरवूनी सद्गुरूंची सेवा घडो समर्था. शेगांवी च्या महंता, तुझ काय मागू आता. शेगांवी च्या महंता, तुझ काय मागू आता. दिधलेस सर्व काही, नच मागता अनंता. दिधलेस सर्व काही, नच मागता अनंता. शेगांवी च्या महंता, तुझ काय मागू आता. शेगांवी च्या महंता, तुझ काय मागू आता. तुझ काय मागू आता. तुझ काय मागू आता.